सांगली महापालिकेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना थकीत चार महिन्याचे पगार देऊन कामावर रुजू करून घेण्यात यावे अशी मागणी स कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सांगली महापालिकेने बाग कामगार रखवालदार हे आदम एंटरप्राइजेस कंपनीकडून ब्याऐंशी कर्मचारी ठेकेदार पद्धतीने एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून काम करत आले असून सदर ठेकेदार कंपनीने डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. सदर कामाचे पगार महापालिका ठेकेदारामार्फत प्रति महिना सोळा हजार पाचशे रुपये अदा करीत होते. डिसेंबर तेवीस ते मार्च चोवीसपर्यंतचे पगार आजपर्यंत मिळालेले नाहीत. कंत्राटी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे, तरी कर्मचाऱ्यांना चार महिन्याचे थकीत पगार देऊन पुढील कामाकरिता हजर करून घेण्यास मान्यता मिळावी अशी मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीने देण्यात आले.
आज अखेर गे आता गेल्या डिसेंबरपासून आज अखेरपर्यंत आमचा पेमेंट अजून काही झालेला नाही आहे.
एक बोला.
आम्ही कंत्राटी कामगार गेले आता वर्ष दीड वर्ष दीड वर्ष प पासून आम्ही महापालिकेत काय ह्याच्यावर आहे, कंत्राटी कामगारावर काय, त्यामुळं आज अखेर पण आमचा पगार नाही. आणि काल अचानक अचानक आम्हाला एक ना कामावर म्हणजे बाबा येऊ नका म्हणून असं आम्हाला वरिष्ठांनी सांगितले. त्यामुळं आता आमचं हातावरचं चालणार पुढं आम्ही पाक म्हणजे ह्याच्यातच झालेला आहे. त्यामुळे आमची आता आयुक्त साहेबांची सुद्धा बदली झाल्यामुळं आता आचारसंहिता असल्यामुळं काय, दुसरी गोष्ट म्हणजे हे जे जिल जिल्हाधिकारी साहेबांना आमची दखल घेऊन आम्हाला त्वरित आमच्या हातावरचं पोट आहे, आम्हाला एक नाही कुठं तर न्याय मिळवून द्यावं ही आमची कळकळीची विनंती आहे.
किती दिवसांत किती राहिला?
आता आमचा बघा डिसेंबर ते आज अखेरपर्यंत, मार्च आज काय किती तारीख आहे?
बावीस.
आज एकवीस तारीख, आज अखेरपर्यंत आमचा पगार थकीत आहे. काय ते पगार संदर्भात पण आहे आणि आमच्या हातावर आता आमचं सगळं साधन क कुटलेलं आहे. त्यामुळे आम्ही मला उपास मारायची वेळ आम्हाला आमच्यावर आलेली आहे.
फास लावून घ्यायची वेळ.
त्यामुळे शासनानं आमची दखल घेऊन आम्हाला हा या याच्यावर काय आमची दखल घेऊन आम्हाला काय ते न्याय मिळवून द्यावा ही आम्हाला आमची कळकळीची विनंती आहे.
किती आहे तुम
आम्ही ब्याऐंशी कामगार आहेत सर. काय काही आमची महिला भगिनी आहेत, काही पुरुष मंडळी आहेत आमची.
काही महिला आहेत.
काय ही जी माझी तर एवढी नम्र विनंती आहे की शासनानं आमची दखल घेऊन आम्हाला कामावर कुठल्या आता कुठल्याही ह्याच्यात आम्हाला एक नाही त्वरित आम्हाला काम द्यावं आणि असं आहे असं एक नाही आमचं कंटिन्यू रुटीन चालू राहावं ही आमची मनापासून इच्छा आहे.
हे तुम्हाला जो महापालिकेने दिले.
नाही ते आम्हाला
महापालिकेचे वरिष्ठ.
महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आम्हाला ते कळालेलं आहे.
शासनानं आम्हाला आज अ, कामावर येऊ नका असं सांगितलं आहे. तर आमचे चार महिन्याचे पगार थटले, पगार पण दिला नाही आहे आणि डायरेक्ट आम्हाला कामावर येऊ नका, आमच्या बदली शासनानं बदली कामगार लावले. मग आता आमचा काहीतरी न्याय केला पाहिजे ना. आम्ही काय करायचं आता? म्हणजे आम्ही अचानक आता लगेच कुठून काम आणायचं? आमच्या अ, पोटावर पाय आला तर आम्ही काय करायचं? हे आमचा न्याय केला पाहिजे. आमचा काहीतरी एक विचार केला पाहिजे. आम्ही आत्ता अचानक कुठं जाणार त्यात? आणि पगार नाही ते नाही, काम पण नाही, मग आम्ही काय करायचं नेमकं?